झाली तर संतांची होते, नाहीतर देवाची होते. जीवाची झाली तर व्यथा होईल. आपला झाला तर फार फार वाढदिवस होईल, झालं तर एखादं पुण्यस्मरण होईल. कथा फक्त संतांची आणि परमात्म्याची होत असते, जीवाची कथा कधी होत नाही. एकदा बादशाह आणि बिरबल रस्त्यानं फिरत असताना रामायण चाललं होतं आणि बादशाहनं बिरबलाला सांगितलं, बिरबल हमारी भी कुछ ऐसी कथा बनाओ. बिरबल म्हणाला, खाविंद उसके लिए मुझे टाइम चाहिए, वेळ पाहिजे मला. त्यानं सांगितलं किती वेळ पाहिजे? कम से कम छह महीने तो लगेंगे, सहा महिने लागतील. सहा महिने पूर्ण झाले. बादशाहनं बिरबलाला बोलवलं, बिरबल हो गई हमारी कथा, खाविंद हो गई, थोडीशी दिक्कत आ रही है, थोडीशी अडचण आली. म्हटले काय अडचण आली? ते म्हटले तुमची कथा बनवलीच, पण रामाची सीता रावणानं चोरली, तुमची बेगम कोण चोरणार? इथं अडकली कथा. व्यथा तुमची आमची होईल, चरित्र हे संताचं आणि देवाचं होत असत. आणि म्हणून गत आज चौथ्या दिवसाकडे प्रयाण करत असताना आपण काल पाहिलं, तुकोबारायांच्या वडिलांचं निधन झालं, बोलोबांचा अंत झाला. बोलोबांचं मृत शरीर गावातल्या लोकांनी उचललं, अंगणातील ताटीवर ठेवलं. घरच्या दारच्या लोकांना शोक अनावर झाला. मूक होऊन बसलेल्या कनकाईनं हंबरडा फोडला. अंतयात्रा पावला पावलानं स्मशान घाटाजवळ करू लागली. शोकमग्न झालेल्या तुकोबारायांच्या मनात अजूनही गीतेमधल्या सांख्य योगाच्या श्लोकाची आवर्तन घुमत होती. वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराय विहाय जीर्णा अन्यानि सयांति नवानि देही. तुकोबारायांचं मन उद्विग्न झालं. काल आपण पाहिलं, तुकोबारायांचं मन आता प्रपंचात लागत नाही. त्रयोदशीच्या पहाटेच्या वेळी तुकाराम महाराज इंद्रायणीच्या काठानं आळंदीकडे निघाले. वडील गेल्याच्या नंतर भकास झालेलं मन, उघडं पडलेलं घर, घराचा आधार संपलेला.
उत्तर तीरावरच्या पाय वाटेनं मनात अखंड माऊलीचं स्मरण करीत तुकोबाराय पूर्व दिशेकडे चालू लागले. पेढीच्या व्यवसायाच्या निमित्तानं याच मार्गानं ते बने बऱ्याच वेळा चाकणकडे गेले होते. पण त्यावेळी चाकणला चालताना मनामध्ये देवाण घेवणीचा विचार असायचा. आर्थिक उलाढालीची साखळी जोडलेली असायची. परंतु आता वडिलानंतरच्या ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभवाची पारायण केल्यानंतर आणि काल वडील गेल्याच्या नंतर पसायदानाच्या उव्या मनात घुमल्यानंतर ज्ञानदेवांची शब्द रत्न त्यांच्या मुखारविंदात आणि हृदयात घुमू लागली. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे निस्नेहाळे, स्वहम सिद्धीचे लळे पुरविशी. इंद्रायणीच्या पात्रात शुचिर्भूत झाले तुकोबाराय. डाव्या हाताची डगर चढून माऊलीच्या समाधी मंदिरापाशी आले. सोन्याचा पिंपळ सळसळ करत स्वागत केलं. सिद्धेश्वरासमोरच्या ढवळ्या नंदीनं त्याला एकनाथ महाराजांनी बांधलेल्या समाधी स्थानाच्या घुमटीची खूण सांगितली. घुमट उत्तराभिमुख द्वारातून नतमस्तक होऊन, याला थोडा शार्प दे, अभावितपणे बालपणे मस्तकावर फिरणाऱ्या आपल्या आईच्या वात्सल्याच्या स्पर्शाचा पुन्हा प्रत्यय आला. भावना अनावर झाल्या. तुकोबरायांच्या समाधीवर डोकं ठेवलं. तुकोबरायच काय, आजही ज्याला वाटतं ना मला फार दुःख आहे, ज्याला वाटतं ना माझ्या जीवनामध्ये फार क्लेश आहे, त्यानं कधीतरी आळंदीला जावं, माझ्या माऊलीच्या समाधीवर डोकं ठेवावं, सांगावं आई तुझ्याशिवाय मला कुणी नाही, तूच मला एकटी आहे. लेकरू बनून गेलं की माऊली कुशीत घेते, जवळ घेते, डोक्यावरून हात फिरवते. खर तर माऊलीचं दर्शन झालं, सूर्य अस्ताला चालला, माथ्यावरचा सूर्यदेव काहीसा पश्चिमेकडे झुकला, त्याचं प्रखरता कमी झाली. माऊलीनं म्हटल्याप्रमाणे मार्तंड जे तापहीन ही अवस्था झाली. माऊलीच्या समाधीच्या चौथऱ्यावर पुन्हा एकदा मस्तक टेकून तुकोबरायांना विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं. पुढं काय वाढून ठेवलं होतं हे फक्त त्या गाभाऱ्यातल्या विठ्ठल रखुमाईला आणि नियतीला माहिती होतं. तुकाराम महाराज संजीवन समाधीच्या त्या पवित्र परिसराकडे वळून वळून पाहत इंद्रायणीची जाणारी दगड उतरू लागले. इंद्रायणीच्या गुडघाभर पाण्यातून ते पैल तीराला जाताना इंद्रायणीच्या पाण्याचा झालेला स्पर्श मूकपणे सांगत होता, तुकाराम बुवा मी आहे संगतीला बरं, हिंपुटी कशाला होता? पाठ राखणीसारखी मी इंद्रायणी सतत तुमच्या बरोबर आहे. माऊलीच्या वात्सल्याच्या वर्षावाची तुझ्या अंतरात्म्याची तहान भागवण्यासाठी सासर घरावरून अखंड वाहत राहण्याची दिशा मला परमात्म्यानं दाखवली. इंद्रायणीच्या पाण्याचा झालेला स्पर्श तुकोबारायांना सुखावत होता. तुकोबारायांनी झुळझुळच्या तरंगातून पावलं पुढं टाकली. इंद्रायणीचं पात्र ओलांडलं आणि नामदेवरायाचा अभंग मनामध्ये गुंजराव करू लागला. काय सांगो देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद महिषामुखी बोलविले, नामा म्हणे तया तारिले पतीत, भक्ती केली ख्यात ज्ञानदेवे. तापहीन सूर्य अधिक शीतल झाला. त्याच्या किरण स्पर्शानं पश्चिमेची बाजू सोनेरी झाली. तुकोबाराय आता घाई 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 घराकडे निघाले. जनावर रानातून घरी निघाली होती. तेवढ्यात एक गुराखी भेटला. तुकशेट, काय बाबा, उचला पाय बिगी बिगी, कडूस पडलंय, अंधाराच्या आत गाव गाठायला हवं. आमुषा तोंडावर आलीये, नाही तर मनस मसनवटीतला एखादा संबंध बसायचा मानगुटीवर. तुकोबाराय हसले आणि स्वतःशीच म्हणाले, माणसातली भूत, माणसातले संबंध हेच दुसऱ्याच्या मानगुटीवर टपून बसलेले असतात बसायला. स्मशानातली संबंध संबंध, स्मशानातले वेताळ, स्मशानातली भूत, त्यापेक्षा वेगळं काय करणार? तो अंबऋषीच्या नंतर प्रल्हादाचा अवतार, प्रल्हादाच्या नंतर उद्धवाचा अवतार, उद्धवाच्या नंतर नामदेवाचा अवतार, आणि तेच पुढे तुकोबाराय झाले. खर तर कथा झाली तर संतांची होते, नाहीतर देवाची होते. जीवाची झाली तर व्यथा होईल. आपला झाला तर फार फार वाढदिवस होईल, झालं तर एखादं पुण्यस्मरण होईल. कथा फक्त संतांची आणि परमात्म्याची होत असते, जीवाची कथा कधी होत नाही. एकदा बादशाह आणि बिरबल रस्त्यानं फिरत असताना रामायण चाललं होतं आणि बादशाहनं बिरबलाला सांगितलं, बिरबल हमारी भी कुछ ऐसी कथा बनाओ. बिरबल म्हणाला, खाविंद उसके लिए मुझे टाइम चाहिए, वेळ पाहिजे मला.
त्यानं सांगितलं किती वेळ पाहिजे? कम से कम छह महिने तो लगेंगे, सहा महिने लागतील. सहा महिने पूर्ण झाले. बादशाहनं बिरबलाला बोलवलं. बिरबल, हो गई हमारी कथा, खाविंद हो गई, थोडीशी दिक्कत आ रही है, थोडीशी अडचण आली. म्हटले काय अडचण आली? ते म्हटले तुमची कथा बनवलीच, पण रामाची सीता रावणानं चोरली, तुमची बेगम कोण चोरणार? इथं अडकली कथा. व्यथा तुमची आमची होईल. चरित्र हे संताचं आणि देवाचं होत असत. हं? आणि म्हणून गत आज चौथ्या दिवसाकडे प्रयाण करत असताना आपण काल पाहिलं, तुकोबारायांच्या वडिलांचं निधन झालं, बोलोबांचा अंत झाला. बोलोबांचं मृत शरीर गावातल्या लोकांनी उचललं, अंगणातील ताटीवर ठेवलं. घरच्या दारच्या लोकांना शोक अनावर झाला. मूक होऊन बसलेल्या कनकाईनं हंबरडा फोडला. अंतयात्रा पावला पावलानं स्मशान घाटाजवळ करू लागली. शोकमग्न झालेल्या तुकोबारायांच्या मनात अजूनही गीतेमधल्या सांख्य योगाच्या श्लोकाची आवर्तन घुमत होती. वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराय विहाय जीर्णा अन्यानि सयांति नवानि देही. तुकोबारायांचं मन उद्विग्न झालं. काल आपण पाहिलं, तुकोबारायांचं मन आता प्रपंचात लागत नाही. त्रयोदशीच्या पहाटेच्या वेळी तुकाराम महाराज इंद्रायणीच्या काठानं आळंदीकडे निघाले. वडील गेल्याच्या नंतर भकास झालेलं मन, उघडं पडलेलं घर, घराचा आधार संपलेला. उत्तर तीरावरच्या पाय वाटेनं मनात अखंड माऊलीचं स्मरण करीत तुकोबाराय पूर्व दिशेकडे चालू लागले. पेढीच्या व्यवसायाच्या निमित्तानं याच मार्गाने ते बने बऱ्याच वेळा चाकणकडे गेले होते. पण त्यावेळी चाकणला चालताना मनामध्ये देवाण घेवणीचा विचार असायचा. आर्थिक उलाढालीची साखळी जोडलेली असायची. परंतु आता वडिलानंतरच्या ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभवाची पारायण केल्यानंतर आणि काल वडील गेल्याच्या नंतर पसायदानाच्या उव्या मनात घुमल्यानंतर ज्ञानदेवांची शब्द रत्न त्यांच्या मुखारविंदात आणि हृदयात घुमू लागली. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे निस्नेहाळे, स्वहम सिद्धीचे लळे पुरविशी. इंद्रायणीच्या पात्रात शुचिर्भूत झाले तुकोबाराय. डाव्या हाताची डगर चढून माऊलीच्या समाधी मंदिरापाशी आले. सोन्याचा पिंपळ सळसळ करत स्वागत केलं. सिद्धेश्वरासमोरच्या ढवळ्या नंदीनं त्याला एकनाथ महाराजांनी बांधलेल्या समाधी स्थानाच्या घुमटीची खूण सांगितली. घुमट उत्तराभिमुख द्वारातून नतमस्तक होऊन, त्याला थोडा शार्प दे, अभावितपणे बालपणे मस्तकावर फिरणाऱ्या आपल्या आईच्या वात्सल्याच्या स्पर्शाचा पुन्हा प्रत्यय आला. भावना अनावर झाल्या. तुकोबरायांच्या समाधीवर डोकं ठेवलं. तुकोबरायच काय, आजही ज्याला वाटतं ना मला फार दुःख आहे, ज्याला वाटतं ना माझ्या जीवनामध्ये फार क्लेश आहे, त्यानं कधीतरी आळंदीला जावं, माझ्या माऊलीच्या समाधीवर डोकं ठेवावं, सांगावं आई तुझ्याशिवाय मला कुणी नाही, तूच मला एकटी आहे. लेकरू बनून गेलं की माऊली कुशीत घेते, जवळ घेते, डोक्यावरून हात फिरवते. खर तर माऊलीचं दर्शन झालं, सूर्य अस्ताला चालला, माथ्यावरचा सूर्यदेव काहीसा पश्चिमेकडे झुकला, त्याचं प्रखरता कमी झाली. माऊलीनं म्हटल्याप्रमाणे मार्तंड जे तापहीन ही अवस्था झाली. माऊलीच्या समाधीच्या चौथऱ्यावर पुन्हा एकदा मस्तक टेकून तुकोबरायांना विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं. पुढं काय वाढून ठेवलं होतं हे फक्त त्या गाभाऱ्यातल्या विठ्ठल रखुमाईला आणि नियतीला माहिती होतं. तुकाराम महाराज संजीवन समाधीच्या त्या पवित्र परिसराकडे वळून वळून पाहत इंद्रायणीची जाणारी दगड उतरू लागले. इंद्रायणीच्या गुडघाभर पाण्यातून ते पैल तीराला जाताना इंद्रायणीच्या पाण्याचा झालेला स्पर्श मूकपणे सांगत होता, तुकाराम बुवा मी आहे संगतीला बरं, हिमपुटी कशाला होता, पाठ राखणीसारखी मी इंद्रायणी सतत तुमच्या बरोबर आहे. माऊलीच्या वात्सल्याच्या वर्षावाची, तुझ्या अंतरात्म्याची तहान भागवण्यासाठी सासर घरावरून अखंड वाहत राहण्याची दिशा मला परमात्म्यानं दाखवली.
इंद्रायणीच्या पाण्याचा झालेला स्पर्श तुकोबारायांना सुखावत होता. तुकोबारायांनी झुळझुळच्या तरंगातून पावलं पुढं टाकली, इंद्रायणीचं पात्र ओलांडलं आणि नामदेवरायाचा अभंग मनामध्ये गुंजराव करू लागला. काय सांगो देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद महिषामुखी बोलविले, नामा म्हणे तया तारिले पतीत, भक्ती केली ख्यात ज्ञानदेवे. तापहीन सूर्य अधिक शीतल झाला. त्याच्या किरण स्पर्शानं पश्चिमेची बाजू सोनेरी झाली. तुकोबाराय आता घाई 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 घराकडे निघाले. जनावर रानातून घरी निघाली होती. तेवढ्यात एक गुराखी भेटला. तुकशेट, काय बाबा, उचला पाय बिगी बिगी, कडूस पडलंय, अंधाराच्या आत गाव गाठायला हवं. आमुषा तोंडावर आलीये, नाही तर मनस मसनवटीतला एखादा समंद बसायचा मानगुटीवर. तुकोबाराय हसले आणि स्वतःशीच म्हणाले, माणसातली भूत, माणसातले संबंध हेच दुसऱ्याच्या मानगुटीवर टपून बसलेले असतात बसायला. स्मशानातली संबंध संबंध, स्मशानातले वेताळ, स्मशानातली भूत, त्यापेक्षा वेगळं काय करणार. तो अंबऋषीच्या नंतर प्रल्हादाचा अवतार, प्रल्हादाच्या नंतर उद्धवाचा अवतार, उद्धवाच्या नंतर नामदेवाचा अवतार, आणि तेच पुढे तुकोबाराय झाले. खर तर कथा झाली तर संतांची होते, नाहीतर देवाची होते. जीवाची झाली तर व्यथा होईल. आपला झाला तर फार फार वाढदिवस होईल, झालं तर एखादं पुण्यस्मरण होईल. कथा फक्त संतांची आणि परमात्म्याची होत असते, जीवाची कथा कधी होत नाही. एकदा बादशाह आणि बिरबल रस्त्यानं फिरत असताना रामायण चाललं होतं आणि बादशाहनं बिरबलाला सांगितलं, बिरबल हमारी भी कुछ ऐसी कथा बनाओ. बिरबल म्हणाला, खाविंद उसके लिए मुझे टाइम चाहिए, वेळ पाहिजे मला. त्यानं सांगितलं, किती वेळ पाहिजे? कम से कम छह महिने तो लगेंगे, सहा महिने लागतील. सहा महिने पूर्ण झाले. बादशाहनं बिरबलाला बोलवलं, बिरबल हो गई हमारी कथा, खाविंद हो गई, थोडीशी दिक्कत आ रही है, थोडीशी अडचण आली.
म्हटले काय अडचण आली? ते म्हटले तुमची कथा बनवलीच, पण रामाची सीता रावणानं चोरली, तुमची बेगम कोण चोरणार? इथं अडकली कथा. व्यथा तुमची आमची होईल. चरित्र हे संताचं आणि देवाचं होत असत. आणि म्हणून गत आज चौथ्या दिवसाकडे प्रयाण करत असताना आपण काल पाहिलं, तुकोबारायांच्या वडिलांचं निधन झालं, बोलोबांचा अंत झाला.